समर्थ. आज आपण हिंदू धर्मामध्ये शंखांची पूजा का केली जाते याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तसेच शंखांचे चमत्कारिक असे फायदेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक शुभ कार्यात शंखांची पूजा केली जाते. शंखांच्या पूजेशिवाय कुठलीही पूजा अपूर्ण मानली जाते. जाणून घेऊया शंखाला इतके महत्त्व का आहे. हिंदू धर्मात शंख हे विजय, समृद्धी, सुख, कीर्ती आणि लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. वैदिक विधी आणि तांत्रिक विधीमध्येही विविध प्रकारच्या शंखांचा वापर केला जातो. आरती, धार्मिक उत्सव, हवन क्रिया, राज्याभिषेक, गृहप्रवेश, वास्तुशांती इत्यादी शुभप्रसंगी शंखध्वनी लाभदायक मानले जाते. पितृतर्पणमध्ये देखील शंखाला विशेष महत्त्व आहे. देवघरात शंख ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, म्हणून भारतीय धर्मशास्त्रात शंखाला विशेष आणि महत्त्वाचे स्थान आहे. शंखाची उत्पत्ती कशी झाली याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. समुद्र मंथनातून शंखाची उत्पत्ती झाली असे मानले जाते. समुद्र मंथनातून निर्माण झालेल्या 14 रत्नांपैकी शंख देखील एक आहे. विष्णू पुराणानुसार माता लक्ष्मी ही समुद्रराजाची कन्या आणि शंख हा त्यांचा भाऊ आहे. त्यामुळे जिथे शंख असतो तिथे लक्ष्मीचा वास असतो असेही मानले जाते. स्वर्गातील अष्टसिद्धी आणि नवनिधीमध्ये शंखला महत्त्वाचे स्थान आहे. स्वतः भगवान विष्णूंनी ते हातात धरले आहे. त्यामुळे धार्मिक कार्यक्रमात शंखाचा वापर केला जातो. पूजा, अर्चा, अनुष्ठान, साधना, आरती, महायज्ञ आणि तांत्रिक कार्यासोबतच शंखांचे वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक महत्त्व आहे. प्राचीन काळापासून प्रत्येक घरात शंखाची स्थापना केली जाते. आता आपण शंखांचे किती प्रकार आहेत याविषयी माहिती जाणून घेऊया. उजव्या हाताने जो शंख पकडला जातो त्याला दक्षिणावृत्ती शंख म्हणतात.
ज्या शंखांचे तोंड मध्यभागी उघडते तो मध्यवर्ती शंख आहे. डाव्या हाताने जो शंख पकडला जातो त्याला वामवृत्ती शंख म्हणतात. मध्यवृत्ती आणि दक्षिणावृत्ती शंख शिंपले सहज उपलब्ध नाहीत. त्यांच्या दुर्मिळता आणि चमत्कारी गुणधर्मामुळे ते अधिक मौल्यवान आहेत. याशिवाय लक्ष्मी शंख, गोमुखी शंख, कामधेनू शंख, विष्णू शंख, देवशंख, चक्रशंख, पोद्रशंख, सुघोष शंख, गरुड शंख, मणिपुष्प शंख, राक्षस शंख, शनी शंख, राहू शंख, केतू शंख, शेषनाग शंख इत्यादी अनेक शंखांचे प्रकार आहेत. आता शंखांचे महत्त्व काय आहे याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. असे मानले जाते की कपिला म्हणजे लाल गाईचे दूध शंखात भरून वास्तूमध्ये शिंपडल्यास वास्तुदोष दूर होतात. तसेच असाध्य रोग आणि संकट शंखाच्या आचमनाने दूर होतात. दुकाने, कार्यालय, कारखाना इत्यादी ठिकाणी विष्णू शंख लावल्यास तेथील वास्तुदोष दूर होतात आणि व्यवसायामध्ये लाभ होतो. दररोज शंखची पूजा केल्याने घरात लक्ष्मी वास करते. पूजेच्या ठिकाणी दक्षिणावृत्ती शंखाची स्थापना केल्यामुळे माता लक्ष्मीचा कायमचा निवास होतो. या शंखाची स्थापना करण्यासाठी स्त्री पुरुष शंखाची जोडी असावी. गणेश शंखामध्ये पाणी भरून गरोदर महिलेने रोज सेवन सुदृढ बाळ जन्माला येते. अशा प्रकारे शंखाचे महत्त्व आहे. श्री स्वामी समर्थ.